हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. 2 सप्टेंबर रोजी म्हणजे सोमवारी पिठोरी अमावस्या आहे, जिला आपण सोमवती अमावस्या असे देखील म्हणतो. तर या अमावस्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. सोमवारी 5 वाजून 22 मिनिटांनी पहाटे तिचा प्रारंभ होतो आहे आणि मंगळवारी सकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. म्हणजे आपल्याला जे काही मी तुम्हाला पारायण सांगणार आहे आज करायला, एका दिवसात करायचं आहे ते, तर जे मी तुम्हाला सांगणार आहे तर ते तुम्हाला सोमवारीच करायचं आहे. तुम्हाला मी सांगते, एकदम आता घाबरून नका जाऊ की पारायण आहे आमच्याने होणार नाही, पण जे आहे ना ते अगदी म्हणजे छोटंसं आहे, जास्त मोठं नाही. तर ते कोणतं पारायण आहे? नवनाथ भक्तिसार. आता नवनाथचा जो मूळ ग्रंथ आहे त्याचे अध्याय मोठे मोठे आहेत आणि त्याला खूप वेळ लागतो, म्हणजे ते आपण करूच शकत नाही. ते पारायण मी सुद्धा केलं नाही आहे. त्यात 40 अध्याय असतात, पण ते आपल्याला करणं शक्य नाही, कारण त्याला खूप वेळ लागतो. पण मी जे तुम्हाला म्हणजे छोटंसं आणलेलं आहे तर ते आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रातलं आहे. तर दिंडोरी प्रणित आहे, त्यामुळे याचे अध्याय अगदी छोटे छोटे आहेत. यात एकूण 9 अध्याय आहेत, म्हणून याला नवनाथ भक्तिसार असं म्हणतात. तर हे बघा, हे आहे नवनाथ भक्तिसार. हे बघा, अगदी छोटंसं आहे, बघा किती बारीक आहे, बघा वाचायला काहीच वेळ लागणार नाही. तर हे पारायण आपल्याला सोमवती अमावस्याच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. आणि आपल्याला ही गोष्ट माहिती आहे की अमावस्याच्या दिवशी जास्तीत जास्त करणीबाधा ही होत असते. बऱ्याच लोकांचा या गोष्टीवर विश्वास नसेल. आता तुम्हाला असं वाटत असेल की हे वायफळ आहे. जे केंद्रात जात असेल त्यांना माहिती असेल की करणीबाधा ही आहे म्हणजे आहे. बऱ्याच जणांवरती होत असते आणि अमावस्याला जास्त प्रमाणात ही होत असते. अमावस्याला याची खूप भीती असते. बघा, ही गोष्ट आहे म्हणजे आहे. केंद्रात जे जात असेल त्यांना माहिती आहे. आणि जेव्हा आपण प्रश्नावलीला जातो, तुम्हाला माहिती आहे का केंद्रात प्रश्नावली होते. आमच्या इथे गुरुवारी आणि रविवारी होते. काही ठिकाणी गुरुवारी असते, काही ठिकाणी रविवारी पण असतं. तर तिथे प्रश्नावलीमध्ये बरेच लोक येत असतात, तर त्यांच्यावर करणीबाधा ही झालेली असते. तर करणीबाधा आपल्या घरात कोणावरही झाली तरीसुद्धा आपण हे पारायण करू शकतो. आपल्या मुलांवर, नवऱ्यावर, कोणावरही झालं, कोणावर जरी झालं तरीसुद्धा हे पारायण करता येतं. तर त्यांना केंद्रात 36 पारायण देखील करायला सांगितली जातात. तर 36 पारायणं कशी करायची तो वेगळा विषय आहे, किंवा याचं 7 दिवसाचं पारायण देखील करतात. पण त्यावर मी 7 दिवसांचं पारायण किंवा 36 पारायणं कशी करायची त्यावर मी वेगळे व्हिडिओ बनवणार आहे. आता आपण फक्त अमावस्याला, आता मी तुम्हाला सोमवती अमावस्या सांगते, पण तुम्ही हा जो मी तुम्हाला हे पारायण सांगणार, आता बऱ्याच महिलांचे पिरियड येतील तर ते हे पारायण करू शकणार नाही. तर तुम्ही कुठल्याही अमावस्याला याचं पारायण करू शकता. दर महिन्याला अमावस्या येत असते, तर कोणत्याही महिन्याच्या अमावस्येला तुम्ही हे पारायण करू शकता. अगदी छोटंसं आहे, काही त्याला वेळ लागणार नाही. हे जे आहे ना, हे नवनाथ म्हणजे ही मिलिटरी फोर्स आहे आपल्यासाठी. आपलं ते संरक्षण करत असतात, म्हणजे आपल्याला कुठलीही कोणाची नजर लागत नाही, आपल्यासोबत कोणी काहीही करू शकत नाही, आपलं कधीही वाईट होणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून आपल्याला याचं पारायण करायचं असतं. आपल्या घरात चांगल्या गोष्टी घडाव्या, आपला संसार सुखाचा व्हावा आणि आपल्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या या पारायणाने पूर्ण होत असतात. आणि तुमच्या आयुष्यात काही कष्ट असतील, काही दुःख असतील, तुम्ही कुठलं काम असेल जे पूर्ण करणार असाल ते पूर्ण करायला तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, पण ते काम तुमच्या हातून होत नाही आहे, तर ते पूर्णत्वाला येईल आणि लवकरात लवकर ते तुमचं काम पूर्ण होईल. तुमचे दुःख संकट निघून जातील आणि तुमच्या घरात सुख शांती समृद्धी येईल. आणि घरात कोणाला करणीबाधा झाली असेल तर ती निघून जाईल. आणि जर करणीबाधा नसेल तुमच्या घरात तरीसुद्धा या गोष्टी येतातच, या गोष्टी आपल्यासोबत होतात, आपल्याला कळत नाही, कारण आपल्यावर जळावृत्तीचे भरपूर लोक आहेत. आपले नातेवाईक किंवा आपल्या आसपासचे लोक आपल्या तोंडावर सगळेच गोड बोलतात, पण जेव्हा ते आपली निंदा करतात ते आपल्याला कळत नाही. म्हणून आपल्याला या गोष्टी करणं गरजेचं असतं. आणि या गोष्टी झाल्यामुळे सुद्धा आपली निंदा ते करतात आणि काय होतं, आपल्या घरात नकारात्मकता येत असते. आपल्या घरात सकारात्मक वातावरण जास्तीत जास्त तयार व्हावं यासाठी आपल्याला हे पारायण करायचं आहे. तर आता मी याचे नियमवटी काय आहेत, हे पारायण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता हे पारायण करत असताना तुम्हाला एक दिवसाचं करायचं आहे. तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, एका बैठकीत करा, जास्तीत जास्त एका बैठकीत करायचा प्रयत्न करा. पण तुम्हाला नसेल वेळ तर तुम्ही दिवसभरातनं थोडे थोडे अध्याय वाचले तरी देखील चालेल. आता हे जे 9 अध्याय आहेत, जर तुमच्याने एका बैठकीत नाही होणार, आता एका दिवसात वाचायचं आहे, एका दिवसात याचं पठण करायचं आहे, पण तुमच्याने नाही झालं तर तुम्ही दिवसभरात देखील वाचू शकता. म्हणजे थोडे थोडे तुम्ही 2-2 3-3 अध्याय जर वाचले, असे दिवसभरात 9 अध्याय वाचले तरी देखील चालेल. फक्त त्याचे काही नियम वटी आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. जर पुरुषांनी नाही झालं तर महिलांनी तरी करा. आपल्या घरात सुखशांती येण्यासाठी तुम्ही करा. बऱ्याच महिलांना हे पारायण करायची, नवनाथ पारायण करायची खूप इच्छा असते, पण मनात भीती असते. त्यामुळे हा आपल्या गुरुमाऊलीने आपल्याला छोटासा ग्रंथ करून दिलेला आहे. तर याचे नियम जास्त कठीण पण नाही आहेत, प्रत्येक महिला हे पारायण करू शकते. आता हे पारायण केल्यामुळे काय होतं, आपली आध्यात्मिक प्रगती होते. तुम्ही करून बघा हे पारायण. जेव्हा तुम्ही हे पारायण करणार तर तेव्हा तुम्हाला अध्यात्मात आल्यासारखं वाटेल आणि मन शांत होतं. बरेच जण अध्यात्मात येतात, पण काय होतं की आता ही सेवा ती सेवा ती सेवा करतो आणि काय होतं की त्याच्यात मग मनासारखं होत नाही आणि असं आपल्याला वाटतं की आपण एवढं करून काहीच होत नाही. पण कसं असतं, कुठलीही गोष्ट यायला आपली योग्य वेळ येणं खूप गरजेचं असतं. आपल्या मागच्या जन्माचे भोग असतात, तर त्यासाठी अध्यात्माची आपली उन्नती होते, अध्यात्म करायची आपली इच्छा प्रवृत्त होती. आणि एक म्हणजे घरात सकारात्मक ऊर्जा वाढत जाते. म्हणजे घरात जास्तीत जास्त सकारात्मक वातावरण तयार होत आणि आपल्या घरात चांगल्या गोष्टी घडू लागतात. म्हणजे निगेटिव्हिटी, एक प्रकारे निगेटिव्हिटी आपल्या घरातनं बाहेर निघते. केंद्रात जेव्हा याचं पारायण करतात तर जास्तीत जास्त त्यात महिलांचा सहभाग असतो, कारण महिलांना एवढा वेळ आहे, पुरुषांना इतका वेळ नाही. म्हणून मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना रिक्वेस्ट करेल की तुम्ही हे पारायण नक्की करा. आता अमावस्येच्या दिवशी हे तुम्ही वाचणार तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, उपवास वगैरे करायची गरज नाही, काही पूजेची मांडणी करायची गरज नाही. फक्त तुम्हाला केस मोकळे ठेवायचे. ज्या वेळेला तुम्ही वाचनाला बसणार तर त्यावेळेला पिन लावली किंवा एखादं छोटंसं क्लचर लावलं केसांना तरी देखील चालेल. फक्त गाठ, गाठ म्हणजे कसं की आंबाडा घालू नका किंवा वेणी घालू नका, म्हणजे केसांमध्ये गाठ यायला नको. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, कुठेही गाठ यायला नको. म्हणजे केस तुम्हाला मोकळे करूनच याचं वाचन करायचं आहे. पुरुष मंडळी जर याचं पारायण करणार असतील तर त्यांनी चामड्याची कुठलीही वस्तू घालायची नाही, चामड्याचा बेल्ट घालायचा नाही किंवा महिलांनी पण चामड्याची कुठली वस्तू घालायची नाही. सकाळी सगळ्यात आधी देवांना नमस्कार करायचा. नमस्कार केल्यानंतर आपल्या कुलदेवीचा, आपल्या गुरूंचा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आणि त्यानंतर घरात कोणी वडीलधारे असतील तर त्यांना नमस्कार करा आणि वाचायला बसा. काळ्या कलरचे कपडे घालायचे नाही, ते सोडून तुम्ही कुठल्याही कलरचे कपडे घालू शकता. तर तुम्हाला महाराजांच्या समोर बसायचं आहे, धूप दीप लावायचा आणि सगळं झाल्यानंतर तुम्हाला याची वाचनाची सुरुवात करायची आहे. आता याचं वाचन कसं करायचं, नियम वटी मी नंतर सांगते, आधी वाचन कसं करायचं ते सांगते. सगळ्यात आधी आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे, हे त्यात दिलेलं आहे. हे बघा, स्वामी स्तवन सगळ्यात आधी वाचायचं आहे. यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ करायची आहे. यानंतर एक माळ नवार्णव मंत्राची करायची आहे, ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. एक माळ शाबरी मंत्राची करायची आहे, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. आणि यानंतर गणपती अथर्व शीर्ष याचं पठण करायचं. हे बघा, यात दिलेलं आहे. फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल. आणि यानंतर नवनाथांचा मंत्र दिलेला आहे, म्हणजे 11 वेळा त्याचा जप करायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला पहिला अध्याय वाचायचा आहे. पहिल्या अध्यायापासून 9 अध्यायापर्यंत तुम्ही पूर्ण वाचाल तर पूर्ण वाचा, नसेल वेळ तर तुम्ही 2-2 3-3 अध्याय वाचले तरी देखील चालेल. पण मी माझ्या प्रत्येक म्हणजे मैत्रिणींना रिक्वेस्ट करेल की तुम्ही याचं पारायण नक्की करा. 9 अध्याय वाचायला काहीच वेळ लागत, 1.5 ते 2 तासात तुमचं हे वाचून होणार आहे. आणि एक ब्रह्मचर्याचं तुम्हाला कडकडीत पालन करायचं आहे आणि मांसाहार अजिबात करायचा नाही. बऱ्याच लोकांना सवय असते, म्हणजे अमावास्याच्या दिवशी मी तर म्हणेल की अमावास्याला कधीही, म्हणजे कुठलीही अमावास्या असो, अमावास्याला कधीही मांसाहार करायचा नाही. पण बरेच लोक करतात. पण बघा तुम्ही, आपण घरातली म्हणजे घरातली करती स्त्री आहोत, आपण आपल्या घरात सांगणं गरजेचं आहे. जरी तुम्ही करत नसणार घरी तरी बाहेर खायला नको, म्हणजे बाहेरसुद्धा ते खाल्लं जायला नको, एवढी तुम्ही काळजी घ्या. अमावस्याला कधीही मांसाहार करायचा नाही, म्हणजे बनवायचा पण नाही आणि बाहेर कोणाला खाऊ पण द्यायचा नाही, कारण आपल्याला अमावस्याला पितरांची सेवा करायची असते आणि अमावस्याला आपण माता लक्ष्मीची सेवा सुद्धा करत असतो, म्हणून हा दिवस खूप शुभ मानला गेलेला आहे. आणि अजून एक नियम म्हणजे कांदा लसूण वर्ज्य करायचा. एक दिवस काही हरकत नाही आहे, एक दिवस आपण कांदा लसूण याचं पालन करू शकतो, म्हणजे कांदा लसूण एक दिवस नाही खाल्ला तर काही बिघडत नाही. आणि एक म्हणजे जसं आपण गुरुचरित्राच्या पारायणाला बसतो तर त्यावेळेला आपण काय करतो, आपण जमिनीवर झोपतो, एखाद्या चटेवर झोपा किंवा एखादी गोधडी टाकली तरी सुद्धा चालेल, पण गोधडी जी तुम्ही टाकणार, गोधडी किंवा गोंगडी जे काही तुम्ही टाकणार तर ते तुम्हाला आधी स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ केल्यानंतर म्हणजे ठेवणीतलं वापरू नका. एक दिवस तुम्हाला एवढं करायचं आहे. आणि या दिवशी अजून एक नियम आहे, तो म्हणजे परान्न वर्ज्य करायचं. परान्न अजिबात घ्यायचं नाही. परान्न म्हणजे तुमच्या सासरच्या घरचं तुम्हाला चालेल, ते तुमचंच घर आहे, पण तुम्हाला माहेरचं चालणार नाही किंवा शेजारा पाजारांचं कुठलं बाहेरचं तुम्हाला खाल्लेलं चालणार नाही. एक दिवस एवढं तुम्ही पालन करा, एक दिवस परान्न घेऊ नका, म्हणजे बाहेरच्या घरचं पाणीसुद्धा प्यायचं नाही. आणि अजून एक नियम म्हणजे घरात शांतता राखायचा प्रयत्न करा, चांगल्या गोष्टी बोला, कोणाची निंदा करू नका, कर्म चांगले ठेवा. एक दिवस तरी एवढं करा. घरात चिडचिड करू नका. मुलं जर चिडचिड करत असतील तर तुम्ही शांत व्हा, म्हणजे जास्तीत जास्त शांत राहायचा प्रयत्न करा. घरात पॉझिटिव्ह वातावरण ठेवा. आणि सकाळ संध्याकाळ तुम्हाला दत्त महाराजांची आणि नवनाथांची आरती करायची आहे. ते 9 अध्याय संपल्यानंतर शेवटी इथे 2 आरत्या दिलेल्या आहेत, या 2 तुम्हाला करायच्या आहेत. तर तुम्हाला या आरत्या करायच्या आहेत. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची पण आरती करू शकता. सकाळी आणि संध्याकाळी या आरत्या करायच्या. जर तुम्हाला शक्य असेल तर उडदाचे वडे तुम्ही नैवेद्य म्हणून करू शकतात. नसेल शक्य तर तुम्ही कुठल्याही गोडाधोडाचा नैवेद्य केला तरी देखील चालेल, किंवा दूध खडी साखर ठेवलं तरी देखील चालेल. पण एक दिवस प्रयत्न करा, उडदाचे वडे करायचा प्रयत्न करा, कारण याची सांगता करायची असते आपल्याला शेवटच्या दिवशी. म्हणजे 7 दिवसाचं पारायण करतात किंवा 36 पारायण सांगितली जातात, तर शेवटच्या दिवशी आपल्याला याची सांगता करायची आहे. आता तुम्हाला एकाच दिवसात तुम्हाला ते वाचन करायचं आहे, म्हणून तुम्हाला मी सांगते की तुम्ही उडदाचे वडे नक्की करा जर तुम्हाला शक्य असेल तर, किंवा खीर करा, खीर केली तरी देखील चालेल. आणि अशा पद्धतीने तुम्हाला याची सांगता करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला याचं एक दिवसीय पारायण करायचं आहे. मी याचा स्वतः अनुभव घेतलेला आहे, तुम्ही अनुभव घ्या. तुमचे मी तुम्हाला 100% काय 1001% गॅरंटी देते. तुमच्या घरात जे काही प्रॉब्लेम असतील, ज्या काही समस्या, मुलांची चिडचिड असेल, घरात कुठल्याही चांगल्या गोष्टी घडत नसतील, घरात निगेटिव्हिटी सारखी सारखी तुमच्या घरात येत असेल, म्हणजे एक नाही तुमचे 1000 प्रश्न असेल, हे मी तुम्हाला सांगते, ही मिलिटरी फोर्स आहे.
जसं आपलं हे रक्षण करत असतात. तुम्ही नवनाथचं जर पारायण केलं, गुरुमाऊलींनी आपल्याला इतका छोटासा साधा सोपा ग्रंथ करून दिलेला आहे, तर याचं पारायण आपल्याला नक्की करायचं आहे. तुम्ही हा ग्रंथ वाचून बघा, खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे आणि याचे इतके दिव्य अनुभव आहेत. मी तुम्हाला सांगते, माझ्या घरात वास्तुशांती झाली नाही. बऱ्याच जणांना बघा नवचंडी सांगितली जाते, वास्तुशांती सांगितली जाते, कालसर्प दोष असतो, बऱ्याच जणांच्या पत्रिकेमध्ये कालसर्प दोष असतो, तर त्याच्यासाठी किती आपण खर्च करतो, म्हणजे एवढे पैसे देऊन आपल्याला ती पूजा करायची असते. तर मग तुम्ही हे पारायण का नाही करत? हे पारायण करा ना, तुमचं म्हणजे तुम्हाला काहीच करायची गरज नाही. काल सर्प असो की काही असो, काहीच फरक पडणार नाही. घरात तुमच्या सगळ्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत. तुम्ही याचं पारायण करून बघा आणि मला याचे अनुभव सांगा, कारण मी स्वतः याचे अनुभव घेतलेले आहेत. आणि याला वाचायला फक्त 1.5 ते 2 तास तुम्हाला लागणार आहे. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर याचं पारायण तुम्ही नक्की करा. आणि अमावस्याच्या बऱ्याचशा सेवा आहेत, आपल्याला ज्या ज्या सेवा करायच्या आहेत मी व्हिडिओ केलेले आहेत, तर तुम्ही त्या सेवा म्हणजे तुम्ही खाली जाऊन बघू शकता. सोमवती अमावस्या पण मी व्हिडिओ केलेला आहे, तर मी तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. सोमवती अमावस्याला आपल्याला काय काय सेवा करायची आहे, काय काय उपाय करायचे आहेत, तर ज्या होतील जेवढ्या होतील तेवढ्या सेवा करा. आणि हे पारायण जर तुम्हाला शक्य असेल तर करायचा प्रयत्न करा. एकदा तुम्ही करून बघा आणि मला त्याचे अनुभव सांगा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.